आता आर या पारची लढाई. घोसाळकरांच्या मृत्यूनंतर ठाकरे गट आक्रमक. दहिसर येथील गोळीबारात ठाकरे गटाचे नेते विनोद घोसाळकरांचे चिरंजीव माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकरांचा मृत्यू झाला. त्यांच्यावर मॉरिस नोरोना याने फेसबुक लाईव्ह दरम्यान पाच गोळ्या झाडल्या. यानंतर मॉरिस यांनी गोळी झाडून घेत आत्महत्या केली. या घटनेचा पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटलेला आहे. डोंबिवलीतून घोसाळकरांना ठाकरे गटाकडून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. यावेळी लावलेल्या फलकांद्वारे आता लढाई अस्तित्वाची झाली असून ही लढाई प्राणाची आहुती मागत असल्याचे म्हटले आहे. यातून ठाकरे गट आता आर या पारच्या भूमिकेत असल्याचे बोलले जात आहे. यातून आगामी निवडणुकांत घमासान पाहायला मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यासह फेसबुकवर त्यांनी उभा महाराष्ट्र शिवसेनेच्या अस्तित्वाचा यज्ञ आता प्राणांची आहुती मागतो, मी तयार आहे, तुम्ही, असा प्रश्न करत डोंबिवलीसह राज्यभरात शिवसैनिकांनी आवाहन केले आहे. दरम्यान शिवसेनेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बंड केल्याने माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचे सरकार कोसळले. आता पुन्हा ठाकरे गटाचे सरकार स्थापन करण्याचा चंग बांधण्याचे आवाहनही खामकरांनी राज्यातील शिवसैनिकांना केले आहे. ते म्हणाले, ज्या दिवशी या राज्यावर पुन्हा शिवसेनेचा भगवा डौलाने फडकेल तेव्हाच खऱ्या अर्थाने श्रद्धांजली अर्पण करेल, असे त्यांनी पोस्टमध्ये म्हटले आहे. यातून खामकरांनी आगामी निवडणुकांत ठाकरे गटासाठी सर्व काही करण्यास तयारी असल्याचे सूचित केले आहे. किंवा नेत्यांवर गोळीबारांच्या तीन घटना घडल्या आहेत. यामुळे विरोधकांनी सरकारवर टीकेची झोड उठवली आहे.